घरचा तंत्र या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे. आज आपण इकडे काही पुष्य नक्षत्र पुष्य नक्षत्रावर फिरत असताना इकडे बघा आपले वैद्य गुरुबंधू अनिल जाधव यांचं राहतं गाव परळी यांचं बघा इकडे आल्यानंतर जाधव साहेब तुमचा नाव पत्ता सांगा सगळा.
मी अनिल जाधव, बीड जिल्हा, डिस्ट्रिक्ट परळी वैजनाथ.
हो, आता ही काय घेऊन थांबला हे आता?
ही हातजोडी आहे.
हातजोडी पायापडी ना?
हात ही हातजोडी पायपडी म्हणजे हे नरमाद आहे.
हां बघा ह्याच्यामध्ये आहेत ना, हां
हे मोठा, हा जे कंद आहे हे मोठा म्हणजे हे नर झाला आणि हे बारीक कंद आहे हा मादी झाली.
हां हो, ही नर, हो. ब बघा मित्रांनो ही जी आहे कंद, असा व्हिडिओमध्ये तुम्हाला मोठा वाटतो आणि ही सर्वात मोठा घेतला आपण व्हिडिओ काढण्यासाठी, पाला असा असतो.
हम्म.
तर कंद एकदम तुम्हाला अर्ध्या फुटाचे चार फुटाचे बी असू द्या, फक्त कंद घेताना तुम्हाला काय करायचं आहे, अखंड राहावे, मोडलेला नसून कंद. विशेष म्हणजे असं आहे. आता व्हिडिओमध्ये हां अखंड राहावा.
ही अशी धार राहावा किंवा अशा राहावा, ह्याला म्हणते हे जोड.
हां बघा, हां बघा त्याचे कंद बघा कसे आहेत ते.
हो का, हे हे कसे आलं हे?
हां नाही नाही मी दाखवतो, तुम्ही धरा नसतं.
हो, हम्म.
हां हो का, बघा तुम्ही धरा इथं दोन्ही जवळजवळ धरा.
नरमादी, हां नरमादी
हां हो का, ही नरमादी आहेत. तर नरमादीचे कंद मित्रांनो, आणि ह्याची विधिवत पूजा करून पुष्य नक्षत्रावर काढून काय करायचं, आपल्याला घरामध्ये वापर करताना असा असा वापर करायचा मित्रांनो. अकरा तुळशीचे तांदूळ, सव्वा मूठ तांदूळ, अकरा तुळशीचे पानं, सव्वा मूठ तांदूळ, सव्वा रुपये किंवा अकरा रुपये, ही सर्व आपल्याला सव्वा मीटर कपड्यामध्ये ही बांधून घ्यायचं आहे. ह्याची जर लक्ष्मीपूजन, आता दिवाळीला लक्ष्मीपूजन येईल, लक्ष्मीपूजनाला ह्याची लक्ष्मीपूजनाच्या बराबरीनं तुमच्या बाजूला ठेवून ह्याची पूजा करायची. आणि जर त्या पौर्णिमेला पूजा करून तुम्हाला मित्रांनो ह्याला काय करायचं, चंद्राचं दर्शन घडवायचं आहे. जसं चंद्राचं दर्शन घडवील तसं तसं तुमचे कार्य प्रगती वाढत चालते.
प्रगती वाढत
दुसरी गोष्ट मित्रांनो, सहा महिने वर्षे जरी काही तुमच्या घरात काही डोळ्यांना नाही दिसणाऱ्या शक्त्या असतील, तिचं काही काम करत असतील, तर ही शक हातजोडी पायापुडी बारीक होती मित्रांनो, ती पण सर्वाला माहीत नव्हतं म्हणून सांगणार आहे. हातजोडी पायपडी काय करतो मित्रांनो, साईजला बारीक होत चालते, बारीक होत चालली तिथून मग समजायचं आपले जे काही विघ्न आहेत ते ती निघून चाललेत. ही हातजोडी पायपडी वनस्पती कोंबड नक्की महाकालीचा अवतार म्हणा आणि कोणी जटाशंकर म्हणा, काही म्हणा, ही आपल्या घरातले संकट काढायले म्हणायचं बारीक जर होत चालली तर. आणि सहा महिन्याला तुम्हाला परत दुसरी बदलायची आहे. सहा महिन्यानं परत तशी बदलल्यानंतर अवघ्या तीन वर्षात तुमच्या घरामध्ये सुख समाधानी आणि एकदम सगळे दुःख दारिद्र्य निघण्यासाठी लक्ष हां हे एवढ्या कारगर वनस्पती मित्रांनो.
निश्चित आहे आगामी.
दुसरी गोष्ट मित्रांनो, ही एक वनस्पती आहे, काही ठिकाणी भरपूर बघायला भेटते मोठ्या मोठ्या जंगलामध्ये आणि काही वैद्याच्या सल्ल्यानं काढावं लागते. आपण काही सारखं जंगलात जात नाहीत, आपले काही गुरुबंधू असतील, वैद्य असतील, त्यांच्यामार्फत कुठं काही ठिकाणी काही ठिकाणी विकत बी भेटतात. असेच आपल्या आपल्या परिणाम आणून तुम्हाला वापरायची.
तुम्हाला कुठं नाही भेटल्या तर मला कॉल करा, तुम्हाला त्याची पोहोचती करता येईल. अगर हे आपले गुरुबंधू वैद्य ही बी तुम्हाला देऊ शकतात. असे म्हणजे जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करायचा, प्रत्येकाने लाईक करायचे आणि वनस्पतीची वापरायची मित्रांनो को हात जोडी पाय पडे आपल्याले, आणि जेणेकरून ही प्राण्याचे काही अवयव असतील, प्राण्याचे मांसाचे काही असतील, ही कृपया आपल्या देवघरात ठेवाय चालत नाही म्हणून ती वापरायची नाही. आपले देवसुद्धा त्यांना मित्रांनो पळून जातात. जर एखादा तुम्ही मांसाचा गोस जर देवघरात ठेवला तर ते एक पाप आहे. तसं तुम्हाला ही वनस्पती वापरायची आहे म्हणून ही तुम्हाला पाला दाखवायला लागलेलं आहे. ही पाला दाखवायचं कारण एवढंच आहे की ही अशी असती, तुम्हाला वापरायची जिथं भेटेल तिथं, जिथं आणून आणायची तिथं. फक्त प्राण्याचे काय कुठले अवयव वापरू नका, कळकळीची विनंती आहे मित्रांनो. ही हातजोडी पायपडी वापरा, तुम्हाला रिझल्ट येईल. ह्याची ही दिवस पूजा करा जर पौर्णिमेला सांगितलं त्याप्रमाणे. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. बघा ह्या असा इथं डोंगराचा सीन आहे, इथं आपण आलेले असं हे असा सीन आहे बघा, भरपूर उंच उंच झाडं असते. तर जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. नमस्कार, राम राम.